कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचाराचा शुभारंभ नुकताच राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथून करण्यात आला. यावेळी आमदार चंद्रदीप नरके आणि आमदार प्रकाश आबिटकर यांनी खासदार महाडिकांचा पराभव अटळ असल्याचा दावा केलाय.
प्रथेप्रमाणे प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचाराचा शुभारंभ तुरंबे इथून करण्यात आला. यावेळी भाजप शिवसेनेसह महायुतीतील घटक पक्षांचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रचार शुभारंभावेळी आमदार प्रकाश आबिटकर यांनी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील लढत ही महाडिक विरुद्ध कोल्हापूर अशी असून महाडिक संसदरत्न असले तरी मंडलिक हे लोकांच्या मनातले रत्न आहेत असं सांगत पाच वर्ष जनतेकडे पाठ फिरवणाऱ्यांसोबत आता जनता असणार नाही असा टोलाही लगावला. शिवडाव घाटासाठी काय केलं, गव्यांच्या हल्ल्यांबाबत शेतकऱ्यांच्या बाजूने तुम्ही लोकसभेत काय विचार मांडलेत असे सवालही आमदार आबिटकर यांनी उपस्थित केले.
आजचे खासदार आज लोकांच्या मध्ये निघाले, ह्या सुगीतून त्या सुगीला निघाले, त्यामुळे मधल्या टप्प्यात कुठं होतात म्हणूनच लोक विचारले. निवडणुकीचा प्रचार करायची गरज नाही, एवढं प्रचंड अशा पद्धतीचं जो काही वातावरण तयार झाले त्याच्या पाठीमागे शेतात गेलाच नाही तर शेताचं दुःख आणि सुख काय करणार, एवढाच मुद्दा मित्रांनो आहे, तो आपण सगळ्यांनी समजून घ्यावा. त्यातलं ही निवडणूक पूर्ण आणि पूर्ण अशी झाली, महाडिक वर्सेस कोल्हापूर अशी ही निवडणूक आहे म्हणलं काय हरकत नाही. मित्रांनो लक्षात ठेवा, मुद्दा अधोरेखित करा, पलीकडचा उमेदवार कुठल्या पक्षाचा याच्यापेक्षा सुद्धा महाडिक वर्सेस कोल्हापूर असे या निवडणुकीला स्वरूप आलंय. आणि कोल्हापूर जनता, जिल्ह्याची जनता एकदा पेटून उठल्यानंतर भल्या भल्यांना ज्या पद्धतीने घरात बसवते तशाच पद्धतीने या पलीकडच्या उमेदवाराला सुद्धा घरात बसवण्यासाठी ते निघाले.
प्राध्यापक संजय मंडलिक यांनी गल्ली ते दिल्लीचं भवितव्य ठरवणाऱ्या या निवडणुकीत जनतेनं आपल्या पाठीशी राहावं असं आवाहन केलं. म्हाडाचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी जीवाचं रान करून प्राध्यापक संजय मंडलिकांना दिल्लीत पाठवा असं आवाहन उपस्थितांना केलं. आमदार चंद्रदीप नरके यांनी गोकुळ दूध संघ मल्टीस्टेट करण्याच्या मुद्द्यावरून महाडिकांना लक्ष्य केलं. गोकुळ दूध संघ मल्टीस्टेट नको असेल तर प्राध्यापक संजय मंडलिकांना विजयी करा असं आवाहन आमदार नरके यांनी केलं.
बापू मुन्ना निवडून यायला लागतोय, नाहीतर मग खुपियाचं राजकारण संपत, मुन्ना नाही आला तर तुमचं राजकारण संपणार, आमचं राजकारण संपल, गोकुळ आपल्या ताब्यात राहणार नाही. पुढे म्हटले त्या चंद्रदीप नरकेला गोकुळमध्ये गुरुजी नाचला तसं विधानसभेला नाचू. आता ह्यांचा अजेंडा मंडलिक मंडलिक साहेब यांचा अजेंडा काय की मुन्ना नाही निवडून आला तर गोकुळ ताब्यात येणार नाही, म्हणजे गोकुळ ताब्यात यायसाठी यांना खासदारकी पाहिजे, एवढाच अजेंडा यांचा. मला वाटतं अजून संजय मंडलिक साहेब मल्टीस्टेट झालेला नसावा, त्यामुळे खुपिरात एवढा दंगा झाला. आता महा मल्टीस्टेट नको असेल गुरुजी तर संजय मंडलिकांना खासदार करायलाच लागते या ठिकाणी. आता चालत नाही, खासदार मंडलिक साहेबांना केलं तर दिल्ली जाऊन दूध संघ तुमच्या ताब्यात आहे.
या सभेत बबन पाटील मांगोलीकर या कार्यकर्त्यानं सादर केलेल्या कवितेला उपस्थितांनी चांगलीच दाद दिली.
तेवीस मेला निकाल लागणार आहे, तेवीस मेला निकाल लागणार आहे. तू पळत सुटायचा येलूरला दनाना म्हणून सांगतोय मुन्ना, तुझ्या नशिबी खासदारकी नाही पुन्हा. भाऊ भाऊ भाजपमध्ये, तुझा चुलता काँग्रेसमध्ये, तू राष्ट्रवादीमध्ये, हाच का तुझ्या जातीचा बाणा म्हणून सांगतोय मुन्ना, तुझ्या नशिबी खासदारकी नाही पुन्हा. अरे जनता एकीकडं नाही, नेते एकीकडं, दहा वर्षाची पुनरावृत्ती होणार आहे पुन्हा म्हणून सांगतो मुन्ना, तुझ्या नशिबी खासदारकी नाही पुन्हा.
यावेळी जिल्हाप्रमुख विजय देवणे, संजय पवार, माजी आमदार संजय बाबा घाटगे, ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.